मयुरी, हर्षद, मयुरी का?
अरे ती बाहेर गेली.
हा का? अरे काही नाही,
हा बस ना.
बस, तिची नोटबुक द्यायची होती. ये ना.
तिची आहे का?
हा.
बरं बरं, ती आली मग मी देईन तिला.
हम्म.
तुला त्या दिवशी लग्नाबद्दल बोलायला राग आला का?
नाही रे, असं काही नाही.
बरं मग लव्ह मॅरेज करायची का अरेंज मॅरेज?
बघू आता, जसं होईल तसं करेन.
बरं तुला कुणी आवडतं का?
आता तू माझा मित्र आहे ना म्हणून तुला सांगते, पण कुणाला सांगू नको बरं.
नाही नाही, मी कशाला कोणाला सांगेन.
मला ना खरंच एक मुलगा लय आवडतो रे.
आवडतो?
हा.
कुठला आहे तो, बाहेरचा आहे का आपल्याच गावातला आहे?
नाही, आपल्याच गावातला आहे.
कसं काय?
कसं काय म्हणजे आवडतो तसाच.
जाऊन दे, नाव नको सांगू, पण त्याच्याबद्दल थोडंफार काहीतरी सांग की मला.
आता कसं सांगू?
कुठला आहे तो?
अरे आपल्याच गावातला आहे.
आपल्याच गावातला आहे?
हा, आणि त्याला तात्या पण ओळखतात.
ओळखते तर मग तुझ्या पण चांगल्या ओळखीतला असेल.
हा. हा, मी पण ओळखते त्याला.
आणि मग मग बोल की मग त्याला.
अरे नाही रे बाबा, मी कसं बोलू, त्यांनीच बोलायला पाहिजे. आणि त्यांनी तर खरं ना मला तर असं वाटतं त्यांनी ना तात्यांना डायरेक्ट लग्नाचंच बोलायला पाहिजे.
तात्यांना.
हा.
आणि मग ते बोल तात्या भांडणं तर नाही करायची त्या बरं?
आता केले पण तरी पण त्यांनी आता प्रेमामुळे थोडंसं सहन केलं पाहिजे ना.
आहे तुझं म्हणणं बराबर, पण
मग मला तर असं वाटतं त्यांनी प्रेमामध्ये ना खरंच कुणालाच नाही बघायला पाहिजे, फक्त मला बघायला पाहिजे. मी तर मध्ये त्यांनी पर पळून घेऊन जायला पाहिजे मला. खरंय, खरंच चांगलंय, पण मग त्याला कधी कळंन काय माहिती.
चांगलं आहे का मग? कळेन कळेन, त्याला लवकरच कळेन.
खरं
हा
खरंच कळायला पाहिजे. बरं चल, येते मी परत, तात्या घरी येतील.
बरं बरं चालतंय या.
हा चलतंय.
हा अगं येडे, मग सरळ सरळ बोल की तो मीच आहे म्हणून. या आपल्याला ग्रीन सिग्नल भेटला, आता सुट्टी नाही, आता अख्ख्या गावाला दाखवतो, तिच्या बापाला दाखवतो. चाललो मी तिच्या बापाकडे.
त्या आईला यांची. अरे कुणी वांग तोडलं रे आमचं? हा, वांगी तोडी त्या इथं टाकी त्यात त्या बापाला लावले का रे वांगी? कुठे गेल त्यो? माणसाला आलाय झालं चाट आहे. ए वांग्या,
काय करताय तात्या?
काय करताय म्हणजे? बस खाली. काय कमी?
काम होतं तुमच्याकडे.
अजिबात तो EDP आकडा नको मला. अरे मग मी सवती करणार आहे.
अहो डीपी नाही, तुम्ही आमच्या एरीची मोटर चालू करा, तुम्हाला कशाला काय म्हणू मी?
ए, अरे तो हिरीचा पुदा कोणाला सांगतो? हा, इकडं मटक्यावर आकडा लावलाय.
दोन JCB घेणार रे जागे हो, पैसे आले की. आणि चार हिरी ना इथं उकारल्या. अरे बसल्या बसल्या उकांड्या उकारल्या का उकारणार आहे?
अहो आपल्याला हाय इथं एकर एकर रान, त्यातलंच मारणाचं हिरीतलं पान राहते, कशाला हिराला मोकराम खर्च करायचा आहे?
अरे अख्खे एक एकराची हिर करायची मला इथे, आणि माणसं पवाय ठेवणार आहे मी इथं. वावर गेलं तिकडे खड्ड्यात.
तात्या जाऊन दे, त्या दिवशी मी बोलत तुम्हाला, चूक झाली माझी.
नाही नाही चूक झाली बाई, आता काय पाय राहिला काय माहित?
धरतो पाय, वाटलं तर पाय धरतो तात्या.
आता धरलं तर धरलं, सोड बरं पहिलं पाय.
जर चूक झाली माझी मी मान्य करतो की.
हा बरं जाऊ दे आता, शेजारी चांगलं समन ठेवा माणसानी.
हा मग आपण शेजारीत मग मला चांगलं संबंध ठेवला पाहिजे तर.
ह्या हिला मला सांगतोय नाही तर आपल्या डोक्यातले बाद आहे आपण मग.
जाऊन दे का आता.
बरं बोल, काय आलता इकडं माराय?
तात्या मी कसं वाटतो तुम्हाला?
हा. उठ उठ इथून. कसं वाटत मी मुका घेतो काय मा इकडे?
नाही हो तात्या, मी कसं म्हणतो, आपलं हाय शेजारी शेजारी राहणं आहे, मग तसंच जर आपलं नातेवाईक झालं, आपण आपलं संबंध झालं तर किती चांगलं आहे.
हा. आणि नातेवाईक व्हायला आता माझ्याशी सोयरीक करायची का तुला? आहे का पोर कोण? हा आणि मी तरुणपणी केलं नाही ना, आता म्हातारपणात लगीन.
अहो पोरग मी आहे की.
अरे तू पोर आहे पण तुला पोर कुठं बघू मी? हा
आहे की तुमची पोरगी.
माई पोरगी.
अहो ते तुमच्या पोरीला पण मी आवडतोय.
कोण म्हणले तुला?
अहो तीच म्हणली.
अरे ते रस्त्यावरचं कुत्रा उचलून आणीन पण तू प्रेम नाही करायची.
अहो तात्या तुम्हाला काय माहिती आता सगळं.
अरे पक्क हुकेले डोक्यात तू, तिला मला माहिती ना माई पोर शानी. तू आलाय बावटवाणी तोंड घेऊन, तू डोक्यात चकलाय का रे जरा? हा का डिप्पीचा करंट बसला तुला?
नाही तात्या तुमच्या पैसे तसा येईन का? आजपर्यंत आला ना आज येईन का?
कायला मरायला बाई पोरगी बघायला? हा माझ्या पोरीची मला गॅरंटी आहे. अरे ती तुझ्या होता अजिबात प्रेम नाही करणार.
काय कमी माहीत?
अरे सगळंच कमी येतोय यात. हा अरे लहानपणापासून तू कधी मला गोडवाणीच दिसला नाही. हा अरे तू या डुंगाव कापूस चोळला नाही डॉक्टरनी कधी.
अहो
इंजेक्शन घ्यायला गेलं की असं धरायचा, कचा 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 सुईवर वाचवायचा.
आता तात्या तुम्ही काय कुठला विषय काढताय? मी कोणता विषय काढायला आलता? जावई होणार आहे मी तुमचा.
ए अरे तो थोबड बघे यार, शेतात इथे इरी थोडी आण जावय काय तुम्हाला?
हे बघा तात्या, मी तुम्हाला गोडीत सांगायला आलतो, परत पण नका मग पोरगी पळून नेल्यावर.
काय ए अरे पळून जाईल ती येडी नाही, आणि तू बरोबर पळून जाईन होय, तिथं टकालच करून ठेवीन मी, घरा बाहेरच निघायची नाही.
काय काय झालं?
हा तिची पण तयारी.
ए अरे तुला काही चॉईस राहिला का नाही? हे बावळट होय.
सांग बरं तात्याला.
अरे हे म्हणते मला तू आवडतीन, तू बरोबर पळून जाणार आहे.
ए मी कधी म्हणले तुला?
तू म्हणली नाही पण मला कळत आहे ती पोरगी कोण आहे, मीच आहे म्हणून.
अरे
तात्याला सांग बरं लग्न करायचे, पळून जायचं नको वेळ यायला.
अरे लाज वाटते का तुला? हे पळून जायला निघाली तू.
अहो मी म्हणलेच आहे, मी कशाला पळून जाऊ? अरे तू काही काय म्हणतोय?
जाऊन तात्या पळून.
मी कधी तुला म्हणले?
तू का बस, मला माहित तू तात्याला घाबरती.
मी काही घाबरत नाही बघा तात्या, मी फार बिलकुल नाही. आणि कधी मी तुझ्यावर प्रेम करते रे?
मग मगाशी काय म्हणली, गावातलाच पोरगा आहे, चांगला पोरगा आहे, मला आवडतो.
अरे
मग मीच आहे, मला माहिती आहे दुसरा कोण आहे गावात आपल्या एवढा
अरे म्हणजे गावात तू सोडून काही गडीच नाही राहिलं काय? काही कसं बोलतो?
हाय तर. पण गावात ती कोणच्या गाड्याबरोबर बोलताना बघितली का? ती फक्त माझ्याबरोबर बोलती.
अरे तू बरोबर बोलती म्हणजे मी सांगितलंय तू भावासारखं आहे तिच्या.
ए
तुम्ही टाक डायरेक्ट भावच करून टाकलं, असं कुठं असतं का?
आणि मग काय करायचं तुला? हे पोरी असली चॉईस मला चालणार नाही बरं का.
अहो तात्या काहीच नाहीये तसं.
इचरा तिला नीट इचरा.
अरे तुला आवडला कस काय हो? हा मग ह्यो कस काय म्हणतोय?
मला आवडलाच नाही बाबा, नाही मला
अगं ह्यो उलटा कुठून सुईचा कुठून कळतोय का?
हे बाबा हर्षद, हे बघ, मी नाही करत मी तुझ्यावर प्रेम.
तात्या का बसा तुम्ही? हे खरं बोल, खरं बोल.
तू एक काम कर, मी इथून निघून जाऊ, उगाच आमच्या घरी भांडण नको लावू बाबा.
मग कोणावर प्रेम करते ते सांग मला आताच्या आता मला.
नाही करत मी कोणावर प्रेम करत नाही.
अरे आता तुला हाड म्हणली तरी जाईना, तू इथून कुत्र्याच्या पुढला निघला तू ते.
आता तात्या ती मगाशी काय म्हणले तुम्हाला माहित नाही, ते म्हणले गावातल्या का पोरावर प्रेम करते. मग कोण आहे ते पोरग मला कळलं पाहिजेत ना.
अरे तू तर नक्कीच नाही एवढं मला माहिती, तू निघतो का नाही इथनं?
पण मला कळून दे नक्की कोण आहे ती.
असं जा बाबा, निघ इथून तू.
अरे तुला काय करायचंय?
जातो मी आता, जातो, पण आता केबल आणि फिबल सगळं तोडून टाकीत असतो.
ए
बघतो तुम्ही कुठून भरणं करताय ती.
अरे केबलाला चिटकून मार बाबा, मी दुसरी डीपी घेणार आहे आता. काय सांगतो यो? तुला काय गे या खेबड तोंड्याकडे काय गेल ती?
अहो मी असंच गेले होते ते मयूरकर नोटबुक द्यायला, मला काय माहिती तो असं काही बोलन. आणि हे बघा, माझं खरंच त्याच्यावर प्रेम बिम काही नाही बरं का, तुम्ही उगाच डोक्यात काय आणू नका.
आणि करू बी नको.
बाबा तात्या, मी कशाला त्याच्या नादी लागू?
अरे ते काय ना जखमारा इथं आलं का पोरती? हा त्याला सांग बरं परत, उद्यापासून थोबाड दाखवू नको म्हणाव.
हा मी म्हणते.
अगं पुरी तुला सांगतो, सकाळ सकाळ मी संडासच्या टमरेलचं तोंड बघीन पण त्याचं तोंड बघायचो नाही. अरे ते टमरेल तोंड्या तुला कस काय आवडला? दात काढी ती वरण तू निघ पहिली दारात.
तात्या काही पण बोलते का तुम्ही?
अरे काय पण म्हणजे काय? हा अरे ते पोरग कुठं आपण कुठं, एक एकर वावर आहे अख्खं इकीन.
बरं जाऊ दे आता, नका तन.
हा सांगून ठेव त्याला, आणि तुला सांगून ठेवतो परत असल्या पोरांच्या मागे हिंडायचं नाही, पुढं बी हिंडायचं नाही.
मी हिंडतच नाही, मी कशाला हिंडू? ठीक आहे.
हा आयला मग आपल्याला बी सर्किट तात्या म्हणतात, पुण्य करणं पापे नाहीचा नवरा बापे. ए पोरी, ए पोरी, अरे ते कागद घेऊन ये ना बाहेर.
हा बर
यायला पोरी चल द्या नाही काय नाही, कुठे बसत ही बॉम्बलत.
घ्या,
आणि आज काय काम आहे तुला?
कॉलेजला जायचंय मला.
काय कॉलेजला जाते मोकार, हाफ डे एक तास तुला. हा घरची कामं कर, बस झालं कॉलेज. ती आज आहे ना बरण्यावर जाय सरळ तू.
बरं.
हा आणि मोकारी पाणी नको देऊ लावून मोबाईल बघत काय, हात बारेव काढ सगळे भरणं.
हा.
आणि वय त्या दिवशी कोणचा पेपर दिला तो?
हम्म. तलाठीच आहे.
तलाठीचा पेपर दिला होय.
हा.
काय तलाठीन बिलाठी, जरा मोठ्यांना पेपर द्यायचा अजून. तलाठी ठीक आहे, तो ऑफिस माग 5-50 कमी होईन म्या, पण तहसीलदार, कलेक्टर, आमदार, खासदार, मंत्री व्हायचं बघायचं. अरे काय कमी पडलं तर मी आहे ना वशील लावायला. हा आता पेपर दिला ना तो, नापास करीत का असं बघतो ना मी मास्तरकडे, त्या नापास केला तर ठाणा ठाणा पत्रा घालीन डोक्यात ते.
हा.
तसली काळजी नको करू तू, पेपर दे फक्त, पास व्हायचं मायावर सोड तू.
हा.
हा खोरं माहिती आहे कुठे?
हा ठेवले तिकडे बाजूला.
हा मग जाय ना बरं नाही आता, काय तोंड बघा ती माझी का मला बस होती काय पेपराला आता.
जाते.
खटपट्या करायला लागते सकाळ सकाळ.
हॅलो.
हॅलो नाना, काय चाललंय?
बोला. काय नाही, आहे घरी.
हा आता कसं निवांतच असशील नाही का तू?
हो.
हा पिरापाशी भेटतो का जरा काम होतं तुझ्याकडे एक.
काय म्हणले?
पिरापाशी भेटतो का, काम आहे तुझ्याकडे एक.
बर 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 बर.
हा लवकर येवा ना, तुझ्या फायद्याचं काम आहे.
अर्जंट आहे काय?
अर्जंट म्हणजे असं काम आहे, दाखवला कागद की उड्या आणता तुम्ही.
बर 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 बर, आलो आलो.
आलो 5च मिनिटात ये तिकडे, चला.
चालतंय.
हा ते काय आहे, गाडीला की कहाणी तो लगेच येतो.
बर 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 बर.
अरे गाडी का चालू आहे ना, ही फिटर लोक आहे ना बघायला लागेल. हे फिटरला गोडाच लावितो एकदा. गाडी चावी राहिली होती काय लावायची, मोकार गोडा लावला असता त्याला. जाऊ देवाला, पुण्य करणं पाप आहे ना, आईचा नवराच बाप आहे. बंद पडली आता गोडा, आता चालता चालता गोडा लावित असतोय त्याला. काय लिहि काय लिहितात कागदात काय कळा ना मला आपल्याला. इथं मोकार लिहून ठेवले काय काय.
काय चाललंय तात्या, बरं आहे का?
बरं आहे का मी, बरं आहे का मी? काय रोग आलाय काय मला, मरायला लागलोय?
सहज सहज विचारलं.
सहज विचारलं म्हणजे, सहज विचारलं म्हणजे काय, काय कामात आणणार आहे काय तुला?
आहे
निघाला बॉम्बला तोंडवर करून
मोकार विचारलं वय आलो तुला आपलं.
बाहेर इथून. चल चांगलं चाललंय का बरं चाललंय का? का बर्ड फ्लू झाला काय मला इथं? का कोंबड्यावानी मान टाकली? आला मला विचारायला पुण्य करीत होय. अरे पुण्य करणं पाप आहे आणि आईचा नवराच बाप आहे. सकाळ सकाळ पोरांनी डोकं खाल्ले. हॅलो,
बोला.
अरे कुठे आहे ना, थांबलं इथं येऊन मी.
अहो मला तुम्ही सांगितलं ते या तिकडं, मी आलो तिथं डीपी पाशी उभा आहे भाऊ. डीपी कुठं आहे हे माहित नाही.
डीपीयू कायला चिकटाई गेला तुम्ही, आलो थांबा तिकडं.
बर बर बर, आहे तिथंच.
माणसाला ऐकले पुढं पुढं करायला लागत आहे वा काम असल्यावर. साला पहिले यायला रस्ता काय शियाना नाही तर गोडाच लावितो थांब.
काय ना ना तिकडं वाट बघतो मी तुमची.
अर्धा तास झालं इथं येऊन उभा राहिलं, धड मेळ लागणार आणि काय व्हायना मला.
अहो, तुम्ही इकडे मी तिकडे, सगळी थुका उगा आली.
मला ते ठीक आहे, पण मला नाही ना कळलं.
जाऊ देवा,
सांगितलं तिथं आलो.
महत्वाचं काम होतं तुमच्याकडे.
हा बोला बोला.
काय आहे, तुम्ही इतके दिवस केली सरकारी नोकरी, गाव सोडून राहिले रत्नागिरीला, म्हणलं आता रिटायर झालाय, माल पाणी मिळाला असेल चांगला, मग एवढा पैसा घरात ठेवू नका.
हो. काय करायचं त्याचं?
अहो दरोडा पडला, चोरी झाली, उद्या जाईल ना सगळं हाकना बोंब.
हो होईल.
हे काय करा माहिती आहे का तुम्ही? ही वावर आहे आमचे, ही काय चोते.
बर बर.
आता एवढं भारी वावर आहे, 5-50 हजार जास्त देऊन लोक मागित होती, पण मी म्हणलं नाही, चांगल्या माणसाला द्यायचं. इकडे या.
हा हा बोला बोला.
ही वावर आहे बघा, मस्तपैकी पाणी बिनी आहे, या बाजून नदी गेलेली आहे, चारी बाजूनी खांबडी आहे, चारी बाजूनी करंट आहे वावरात, लाईट बीट सगळी सोय आहे.
बर.
हे मस्तपैकी वावर आहे, सेपरेट डीपी आहे बघा इथं बारकी पिल्लू.
हो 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 आहे आहे हा.
आणि ते बावड्यानी कांदे केलत.
बर.
काय हे, लोकांकडे पैसाच नाही राहिला, यंदा पैसे कुठे झाले तेव्हा मालाचं?
नाही ना झाले.
त्यामुळे म्हणलं तुम्हाला विचारावा. काय नाही, नदी इकडं नाही, पाणी बिनी सगळी सोय आहे. आणि रोड बी यायला जायला, रोड टच प्लॉट आहे एकदम.
बर.
कस काय वाटली जमीन?
जमीन आहे चांगली.
अहो एखादं येडच नाही म्हणीन. आणि ह्यो जमिनीचा सातबारा येते
हां हां.
तेव्हा काय माहिती आहे का, जमीन जवळपास आपल्यावालीच आहे, काय काळजी नाही करायची, काय नाही काय नाही. तुम्हाला 10 लाखात मिळून देतो.
चालेल.
हा फक्त काय आहे, तेवढा सर देऊन ठेवा मला, मग तुम्ही मला बांधील, मी तुम्हाला बांधील.
किती द्यायचा?
काय तुमच्या आपल्या हातात येतील तेवढं 50-1 हजार द्या.
इतके असतात का आता लगेच? माझ्याकडे 25 आहेत आत्ता.
25 या झालं. अहो तसाही सरबी नसता घेतला मी, पण लोक रोज 2 गिराईक घरी आहे माझ्या जमिनीसाठी.
मग हो का, हे एवढे 25 आहेत.
आ झाली बाबा बोनी झाली.
मग कधी होईल?
हा अहो लवकरच होईन, वाट बघा तुम्ही.
कधी होईल?
तर ही घ्या कागद तुमच्याकडे राहू द्या आता.
हो कधी?
पैशाची फक्त व्यवस्था करा, 2 दिवसात व्यवस्था करा, 2 दिवसात तहसीलला जाऊन खरेदी करून टाकू आपण.
बर. चालतंय चालतंय चालतंय.
हा काय काळजी करायची नाही, सगळं तयार आहे आपल्याकडे बरं का.
हो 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 हो.
येऊ का मग नाना?
हां
हो ना ना
बोल ना.
कधी आले? रिटायर्ड झाले वाटतं.
हो झालं ना, 2-3 दिवस झाले.
कधी आले गावाकडे? काय चाललंय बाकी मग?
हे काय चाललंय तुझं?
ही खरबुजाला खत टाकायचं चालू आहे.
बर,
तुमचं काय चाललंय
आमचं काय नाही, आता रिटायर झालो आम्ही, आता फिरत होतो अजून.
आता?
हे असं असं चाललं होतं, एक उतारा आहे बघ येऊ.
कुठे घेतली जमीन ही?
हे खाली डीपी आहे का?
पिरा बसली होय.
हा,
आणि कोणी दिली तुम्हाला ही जमीन?
आता ते दिल तात्यानी.
अहो ही जमीन मीच घेणार होतो, पण मला कळलं की ही जमीन वादातली या, मग मी तिथली सोडून दुसरी घेतली.
मग बर
तुम्हाला त्या तात्याने फसवलं, तुम्हाला टाकाटाकीच धंदा केलं तर पैसे दिले का त्याला?
यायला
काय
25,000.
गेलं आता 25,000 गेलं आणि जमीनही गेली.
तात्या कुठं सापडन?
घरी सापडून त्याच्या
व्हायला कसला कुठं झाला का?
चौकशी करायची 2-4 जागेवर, मग बघायचं जमिनीचं.
आला का आता काय, आता आम्हाला झालं 2-3 दिवस आलेला, आम्हाला वाटलं गावातून यावा जावा.
आपण विचारायचं असतं. आता ही बघा बरं, ही सगळं वादातलं.
आता काय करावं लागेल?
जरा ही त्या घरी जाऊन पैसे घ्या, नाही तर फसताना तुम्ही टाकाटाकीच धंदा इथं.
लगेच लगेच जातोच. फसेल मला त्यांनी ना.
चालतं या मग, झाल्याच्या पुढे मला सांगा मग देताय का नाही पैसे.
हो हो, बर बर बर. होय तात्या, तात्या हो, अरे कुठं गेला?
हो नाना, तुम्ही रिटायर झाले वाटतं तुम्ही?
हा मीच आहे. अरे मी रिटायर झालो, पण मला गावात येऊ कोणा का असं केलं ना त्या तात्यानी.
काय झालं?
अरे ते कोणाचं वावर दाखिलं, कोणाचं लपड्यातलं, आणि ते मला आता पैसे घेऊन बसला 25,000.
25,000?
हो,
बाई, बरं त्याला फोन करून बघा बरं, ते गावात गेले.
अरे तो गावात गेला, पण आता
कृपया नंतर प्रयत्न करा.
अरे फोन मध्ये
The number you are calling is currently
मी करून बघते.
बघ बघ बघ
असं कशाला करायचं काय माहिती.
संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
कुठं सापडावं लागेल त्याला.
The number you are calling is currently switched off.
तो तात्याला फोन कर, आणि तात्याला आलं की मला फोन कर. अरे गावात यावं नाही असं केलंय तुम्ही.
मी सांगते त्यांना तुमचे पैसे लवकर देऊन टाकायला.
हा सांग सांग, मी आलो माघारी.
हा ठीक. कशाला कुठं नाही करत बसता काय माहिती हे पण.
कधी लाईट येते काय माहिती बाई. दारे धरायचे राहिले, लसूण खुरपायचं राहिलंय. आज झाले पण काम.
ए पोरी, अरे झालं का नाही बरं?
अहो लाईटच नाही.
लाईट नाही मग इथं लसूण कोरपायचा, जरा गबाळ काढायचं बांधाचं का बसली ताईच?
अहो म्हणलं लाईट येईन तर मग, पण कायची काय लाईट नाही आली.
अरे तू एक काही कामाची नाही. मला वाटलं आतापर्यंत एवढ्या वेळात सगळं उरकून तू घरी स्वयंपाकाला गेली असशील.
स्वयंपाक करून आली मी.
हायला स्वयंपाकात जाऊ दे, पण इथं वावरात आहे ना बाबाच बसून टाकी तू एक. मग काय लाईट आली की आपला आप चालू होईन ती, सरळ चार कटाव लावून द्यायचं पाणी, वाईन ता हो वाईन.
हा बरं ते जाऊ द्या, ते कुठं ना काय करून ठेवलंय तुम्ही घरी? ते नाना आले होते घरी, काय तुम्ही त्यांच्याकडून 25,000 रुपये घेतले म्हणे?
काय कुठं ना हेल कळलं वाटतं हिला.
हा
हा काय 25,000 कोण ना ना
कोण नाना? अहो ते नाना रिटायर झाले, ते म्हणे पैसे आले होते माझे, मी 25,000 रुपये दिले. आणि काय जमिनीचा घोटाळा करून ठेवलाय तुम्ही?
अरे लबाड माणूस आहे त्यो, आयुष्यभर पैसे खाल्ले, इथं गावात येऊन खायला लागले पैसे. काय तर 25 आणि कायचं काय मला माहितीच नाही काय.
हे बघा, जर तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले असेल ना तर देऊन टाका, उगाच भांडणं त्यांना नको. घरी रोज लोक येतात अहो.
अरे नाही घेतले बाई पैसे, माझ्या विश्वास ठेव, बापा विश्वास आहे का शेजारी विश्वास आहे तो? हा
अहो तर आता तुम्हाला पटायला पाहिजे, तुम्ही एका माणसाला फसवलं ते 10 जणांना सांगन. अहो सगळं गाव आपल्या घरात तू करीन. एका दिवशी मला तर असं वाटतं पर आपल्याला गावातून काढून देतील.
अगं लबाड आहे तो माणूस, काय नाही केलं मी. तो विश्वास मी त्याला नानाच्या नावाने चिठ्ठी ठेवतो आणि विहिरीतच जीव देतो मी.
अहो राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, नका नका, नसन केलं मग तुम्ही काही.
आता जाऊ का विहिरीत मग मी? आणि मग अरे लबाड आहे ते, रिटायर नाही झालं, हाकलून दिलंय त्याला. आणि ना तुला सांगतो, गावात काही होत तिकडं सरळ वावर विकायचं आणि दुसऱ्या गावात जायचं. काय गावात गठुडे नाही पुरलं आपलं. अरे चांगला बोळा बाबडा माणूस आहे मी, म्हणून मला जगून देते नाही गावात. अरे पुण्य करणं पाप आहे, नाहीचा नवरा बाप आहे, अशा अवस्था झाली माई.
बरं जाऊ द्या, लय काय चिडचिड करू नका. मला असं वाटलं होतं तुम्ही घेतले असेल तर देऊन टाकावा.
अरे घेतलं म्हणते परत मग जाऊ का मी?
अहो नाही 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 नाही, चुकलं बाई माझं, नाही घेतले.
आणि मग
मला असं वाटलं होतं फक्त, पण नाही तुम्ही नाही घेतले, जाऊ द्या. बरं चला घरी, जेवण वाटते तुम्हाला.
हा अरे सरळ मार्गी माणसानं जगावं का नाही आयुष्यात? होय पुढे
बरं.
काय कळती नाही वळती नाही. अयो पोरीला कळलं काय म्या? या आईला ते नानाच्या बघत असतो इकडे. अरे माय पुढे किलमिशा करतोय.